मित्रांनो, जय जवान जय किसान. आज आलो सगळ्यात उंच झाडावर, तूर दाखवायची तुम्हाला. तर हे जे साडेचार एकर जे रान होतं याच्या जिंदगीत तूर नव्हती पेरली, म्हणजे जवळपास दहा वर्ष झाली तूर नाही. फर्स्ट टाईम तूर पेरली. तिकडं तेवढी तूर पेरली म्हणजे ती असेल एकरभर. ते प्लॉट एका एकराचं आहे, हे दोन एकराचं आहे. आणि हे जे आहे ते पुन्हा एका एकराचं आहे, हे दोन एकराचं आहे. अशी साडेचार एकर तूर एकदम अप्रतिम चांगली आली समजा. आणि तिकडं जे ते दिसाली पन्नी, त्यातनी आपण एकरभर ज्वाला मिरची लावली काळी. इकडं हे तीन एकर रान आहे, याच्यातली तूर जर आपली हलकी एक सुडी राहिली पा काढाय सोयाबीनची. आज ट्रॅक्टरवाला येतो म्हणे, आला तर आज रातच्यानं आपण काढून घेऊ फायनली. आणि या तुरीच्या खालून जे तूर दिसते ते लगेच त्या झाडापर्यंत वावर आहे आपलं, ती हलकीच आहे. इकडं ईर आहे, तिकडं जर ही तूर हलकी आहे. इकडं अर्धा एकर आपण गहू टाकू, पेर आहे म्हणजे खायसाठी गहू. हा चालू आहे आपला कार्यक्रम. आणि आमची मदर इंडिया कुठे गेली आहे? इकडे फोनवर बोलू लागली, बहिणीचा फोन आला. हां, मोठा मोबाईल दिला घेऊन वीस हजाराचा रट्ट्याच्या रट्ट्या काल म्हातारीले.
नाही, तिले चार पाच वर्ष झाले आणि ती आलीच नाही ना.
काम करावे आपलं. आणि एवढे दिवस त्यांना आपल्यासाठी केलं, आता आपण त्यासाठी करायचं का नाही?
मी तुला पसाभर मागतो का म्हणे,
ताण नाही. सुखाश्री जिंदगी आपल्यावाली. प्लस पॉईंट म्हणजे माझी शेती आहे.
मा झळ काय म्हणे तुम्हाला.
सेकंड प्लस पॉईंट म्हणजे मी सोशल मीडियावर हो, यूट्यूब आणि फेसबुकमधून चांगलं बऱ्याचपैकी आहे आपलं. आणि तीन नंबरवर आमचा चिव नाश्ता सेंटर, कारण ते कसं आहे आपलं एक जनसंपर्क कार्यालय असल्यासारखं आहे की चला बुवा बऱ्याच गावगावून शेतकरी मित्रमंडळ आमचे चाहते वर्ग जे दोन हजार अठरापासून जी आमची ओळख आहे पहिली, जी या सोशल मीडियातून तयार झाली आपली ओळख, तर ती ओळख कुठं तरी डुबाव नाही म्हणून आम्ही तिथे एक बुवा आता चला लेकरं शाळेत टाकायचे, मग तिथं आलो राहायसाठी, तर मग आता राहावं कुठं, मग टाकलं छोटं मोठं दुकान. पण ते दुकानाने एवढी प्रसिद्धी दिली आपल्याला की एक नंबर, म्हणजे पाहायचंच काम नाही. त्याच्यामुळं काय राजकारणात उतरायचा काय एवढा इंटरेस्ट नव्हता आपल्याला, आणि मी त्याच्यापासून लय दूर हो. कारण माझ्या वडिलांना पण जिंदगीत कवा जिल्हा सॉरी ग्रामपंचायतच्या सदस्यासाठी पण निवडणूक लढवली नाही. आणि मी एवढं मोठं पाऊल टाका लागलो तर मला घरचे दारचे नातेवाईक हे ते मित्रमंडळ सगळेच म्हणतात की नागेश भाऊ तुम्ही निवडणुकीच्या फांद्यात पडलेच का आले, तुमचं सगळ्यात चांगलं आहे. मी म्हणलं बुवा सगळ्यात चांगलं आहे, पण जे प्रस्थापित होते समजा, आता काही छोटे मोठे पण पदं असतात ना प्रत्येकाकडंच, कोणी गावगाडा सांभाळते तर कोणी जिल्हा लेवलचे पदं सांभाळते समजा. आता मला सांगा तुम्ही, एक एकवीस वर्षाचा पोरगा कलेक्टर होते, पूर्ण जिल्हा सांभाळते भाऊ, सांभाळते का नाही? मग या लोकायले राजा बारा गाव सांभाळलं होत नाहीत का तुम्ही सांगा बरं. मला सांगा, शहर ते तुमचं ग्रामीण खेडं, रस्ता आहे का चांगला? अजिबात नाही रस्ता चांगला. डिलिव्हरीची बाई न्यायचं म्हणलं ना दवाखान्यात रस्त्यानंच तिचं पोट दुखायला लागते. दुसरी गोष्ट, तुमचे गावं तर तुमचे रानं आहेत का पांदनवाटा? अजिबात नाही. ता पांदनवाटा नाही ताच हे. आपल्याला ट्रॅक्टरनं माल घरी न्यावं लागते, पर्याय रस्ता म्हणून रोडनं दुरून कुणी गुण जावं लागते आणि वावर असते एकच किलोमीटर लांब. नाही येत पांदनवाटा माझ्या गावात तर नाही बुवा अजून झाली. तर आपले आहेत का मग पूर्ण आहे का आपलं समजा पाहिजे असं आहे का आपलं गावात? तुमच्या जिल्हा परिषद शाळा असतील तर त्याला पत्र नसतील तर त्याला काय ते खिडक्या नसतील, म्हणजे त्या लेकराच्या भविष्याकडे कोणी पाहायचं मग? मग सांगा तुम्ही.